रोज मारतेय बघा मला पगार देत नाही लेखा बायो लक्ष नाही लय लावणारे बघा मी तुमच्या दरबारात अ माझे एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> बा काळजी करू नका अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा तिकडेवर ही हां तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमित बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेश कुमार मनीष कुमार शाहरुख खान सलमान खान कणटा कसरी घातली घाल आणि करम आले चारुंकर केले सुखे समाधा

ना बसा बाबांपुढ बसा देवा माझं दे लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुरबाळ नाही मला एक मुळ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बोले? तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट डायरेक्ट घ्याय देव ताण शक्ती कपूर अजित रंजीत परेश लावून अमरीश पुरी करा या बारिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा टिंपल पोस्ट हाय सिंपल हगे गे ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप

सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय श्री गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कावळी सिंह गांगुली मला ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्या वर्षी ही मुची सावली <laughs> मला एक फटका आणि जाऊ दे सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> <laughs> बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर विलंदर दलिंदार घेतील नंतर बोल विस्के अपमान तोसकनंतर नंतर बाबा <laughs> बोल नको काय मी घावती पित आगे आगेत आहे आणि चल जा घाई घाई माथापोरं पाहू नको वेळ लावू नको सुकायनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे टपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चुकतील नी माता <laughs> जोरदार टाळ्या होऊ द्या बघा